नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला करंजे. आजच्या या व्हिडिओमध्ये गणपतीचं आसन आणि वस्त्र कसं बनवायचं हे मी दाखवणार आहे. हे कापड आहे, हे आपण दोन प्रकारच्या लेस वापरणार आहोत आणि हे मणी आहेत. 6 आणि 12 मिळून आपले 18 इंचाचं आपण कापड घेत आहोत. उभं 18 इंच आणि आडवं पण आपण 18 इंचाचंच कापड घेणार आहोत. आता मी इथं आपल्या रेषा ओढून घेत आहे आणि समोरासमोरील बिंदू जोडून घेत आहे. म्हणजे आपल्याला बरोबर चौकोन मिळेल. आता कापायला सुरुवात करूया. आता अशा प्रकारे आपला हा चौकोन तयार झाला. आता इथं शिलाई मशीनवर आपण अशी लेस जोडून घेऊ. आता आपल्याला डिझाईन चांगली मिळावी म्हणून आपण हे कापड तिरकं कापून घेणार आहोत. आता इथं मी 4 इंच कापड घेत आहे. आता 4 इंचावर मी खून करत आहे. अशा पद्धतीने मी रेष ओढून घेतली. आता इकडेही आपण 4 इंचावर खून केलेली आहे. आता इथं पण मी खुणा करून घेते, आपल्याला रेषा जोडायला सोप्या पडतील मग. आता आपण असे समोरासमोरील बिंदू जोडून घेऊया. आता कापायला सुरुवात करू. आता हे आपल्याला अंगावर टाकायचं वस्त्र मिळालेलं आहे. याला आपण बारीक लेस लावणार आहोत.
अशा प्रकारे खालून कापड दुमडून आपण वरच्या बाजूला टीप मारणार आहोत. आता ही अशी आपल्याला टीप चारी बाजूनं मारायची आहे. असं दुमडून घेतल्यामुळे आपल्याला जे कापडाचे दोरे निघतात ते आपले निघणार नाहीत. आता आपण लेस लावत आहोत. लेस ही अगोदर खालून टीप मारून घ्यायची आणि कोपऱ्यातमध्ये लेसला घडी घालून नंतर ती लेस वळवून घ्यायची. आता कोपऱ्यातमध्ये छोटी घडी घातली की लेस छान बसते आणि आपलं चौकोन व्यवस्थित तयार होतो. आणि हे जे शिवण आहे आपलं ते लेसमध्ये जाईल. प्रत्येक वेळेला वळवताना आपल्याला लेसला घडी घालावी लागते, म्हणजे लेस चांगली बसते. आता हे वस्त्र आहे, याला पण आपण तशी टीप मारून घेणार आहोत. चारी बाजूनं टिपा मारून घ्यायच्यात. टिपा मारून झाल्यानंतर आता आपण लेस लावायला सुरुवात करत आहोत. अशा पद्धतीनं खालून एक टीप आणि वरून एक टीप अशा दोन टिपा आपल्याला लेसला मारायच्या आहेत. हे आपलं आसन तयार झालं आणि हे आपलं वस्त्र तयार झालं.